विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी अजय संजय राठोड या ठिकाणी उपस्थित आहे. अजय, ये इकडं. अजय आपल्या शाळेचा हा माजी विद्यार्थी आहे आणि सध्या तो मला वाटतंय सैनिकी प्रशिक्षण आणि रनिंग मॅरेथॉनमध्ये वेगवेगळ्या तो भाग घेतो आणि तो आज आपल्या शाळेत आला आहे. आत्ताच नुकत्याच पूर्णा येथे झालेल्या रनिंग मॅरेथॉन स्पर्धेमध्ये त्याला पारितोषिक मिळालं आहे आणि आपण आपल्या शाळेच्या वतीनं त्याचं स्वागत करूया. रुपनर सरांना विनंती आहे की त्यांनी अजयला पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करायचं आहे. बघा, अजय आपल्या शाळेचा विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी. तो पुढं 12वी झाली आणि आता वेगवेगळ्या सैनिक प्रशिक्षण असेल किंवा पुढच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील त्याची तो तयारी करत आहे. तर अजय, या प्रसंगी दोन शब्द बोल विद्यार्थ्यांशी.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजय संजय राठोड. माझं प्रशिक्षण म्हणजे आता मी फर्स्ट इयरलाच आहे, पण मी सध्या आर्मीची तयारी व वेगवेगळ्या रनिंगच्या मॅरेथॉन होतात तिथे जातो. तर मी आतापर्यंत 2 ते 3 मॅरेथॉन केल्यात. तर त्यात पहिल्या आणि दुसऱ्या मॅरेथॉनला कटलो, पण ह्या मॅरेथॉनला म्हणजे सहावा क्रमांक पटकावलो. तर अजून नेक्स्ट मॅरेथॉन जिंतूरला आहे, तर मला अशी आशा आहे अजून माझी मेहनत जास्त मेहनत करून मी पहिला किंवा दुसरा क्रमांक पटकवू. तर माझं सांगणं इतकंच आहे की आपल्याला जे ज्याच्यात आवड आहे आपण त्याच्यातच जावे. तर मला तर आधी इथं म्हणजे मी इथं सातवीला होतो तेव्हा इथं स्पर्धा होत होत्या, तेव्हा मी त्याच्यात पण भाग घेत होतो. तर इथं रुपनर सर, माने सर हे मला सांगत होते की बाबा तुझी हाईट आहे, तू पोलीस भरतीमध्ये आर्मीमध्ये लागू शकतो. तेव्हा मला कळालं. मी मग नंतर 8वी 9वी 10वी 11वी 12वी वालूरमध्येच काढली. नंतर लगेच माझ्या रिझल्ट आला जूनमध्ये. तेव्हा सगळे पोरं इथं म्हणू लागले काय करायचं काय करायचं. तेव्हा मी म्हणलं की मला स्पोर्टमध्ये जायचं आहे, रनिंगमध्ये जायचं आहे. तेव्हा मी गावाकडं म्हणजे 12वी 11वीला नुसतं गावाकडं पळायचो, अभ्यास राहिलं एकीकडं नुसतं पळायचो. तेव्हा आम्हाला माने सर रस्त्यालाच भेटायचे, म्हणायचे अभ्यासाकडं पण लक्ष द्या. मग तेव्हा अभ्यास पण केलं, नंतर 12वी पास झालो. नंतर लगेच अकॅडमी जॉईन केली. अकॅडमीमध्ये रनिंगची तयारी केली व वेगवेगळ्या स्पर्धामध्ये म्हणजे आमचे तिथे शिक्षक आहेत रनिंग करणारे, ते म्हणतात इथं तुझी रनिंग चांगली आहे, तू आर्मीमध्ये लागू शकतो. कारण आर्मीला 1600 टायमिंग आहे आणि माझा टायमिंग आहे 5:02, 5 मिनिट 2 सेकंद.
<clears throat> त्यामुळं फर्स्ट पर्ची बसू शकते व अभ्यास पण तिथं चांगला घेतात. हिंदीमधून सगळे क्लासेस वगैरे आहेत. त्यामुळे तुम्ही पण इथूनच आपल्याला जे तयारी करायची आहे ते या इथूनच करावी लागते. पुढं जाऊन वेगवेगळ्या स्पर्धामध्ये आता आमच्या जे माझ्या बॅचचे मुलं आहेत ते आता विचार करायलेत की मग काय करू आता. कोणी आर्मीची ज्याला त्याचा अभ्यास चांगला होता, जे 12वी 11वी सायन्समध्ये चांगला करू शकतो, ते पण आता वेगवेगळे शेती करायले, हे करायलेत. तर तुम्ही आतापासूनच म्हणजे हे करू राहू द्या की मला याच्यातच जायचं आहे, मला माझ्या डॉक्टरच व्हायचे. ज्याला डॉक्टर व्हायचे ते आतापर्यंत 10वी 11वी 12वीपर्यंत म्हणते की मला डॉक्टरमध्ये जायचं आहे. नंतर जेव्हा त्याला कळते ते किती पाण्यात आहे, जेव्हा त्याला मार्क कमी पडतात तेव्हा त्याचे पप्पा हे ते सगळे आशा सोडून देतात की याच्यानं काही होऊ शकत नाही. त्यामुळे मी पण पप्पा हे ते सगळे ऊसतोडीला आपल्या सगळ्याचेच आहे ऊसतोडीला. तर सगळ्यांनी आपल्याला जाणून हे घ्या, म्हणजे सगळ्याला माहीत असायला पाहिजे, सगळ्याला कळायला पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रात जा, अभ्यास करा. धन्यवाद.
बघा, अजय आपल्याच शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे आणि त्याच्या काही कुठं कमतरता भासल्या त्यानं त्या अगदी थोड्याशा त्याच्या बोलण्यातून आपल्याला सांगितल्या आहेत. आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये आत्तापासूनच सुरुवात करा असं त्याचा आपल्याला संदेश आहे. आणि अजय सैनिकी प्रशिक्षणामध्ये आहे, वेगवेगळ्या खेळामध्ये तो जातो आहे. नक्कीच एक दिवस या पारडीमधून हा यशस्वी झालेला आपल्याला दिसेल. आणि अशा सर्वांच्या आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा अजयसोबत आहेत. शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकाच्या वतीनं आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि तुमच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि जोरदार वर हात करून त्याला टाळ्या वाजून शुभेच्छा द्यायच्यात. Okay Ajay, thank.